नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
पन्हाळा पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाची उत्कृष्ट कामगिरी. बेवारस मृतदेहाच्या हत्येचा गुन्हा उघडकीस, चार आरोपींना अटक. पन्हाळा पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं उत्कृष्ट तपास करत अंबुभाळ परिसरात आढळलेल्या बेवारस मृतदेहाचा गुन्हा उघडकीस आणत चार आरोपींना अटक केली आहे. हा मृतदेह 2 महिन्यांपूर्वी सडलेल्या अवस्थेत सापडला होता. अत्यंत गुंतागुंतीच्या तपासानंतर पोलिसांनी मृताची ओळख पटवत हत्येमागील रहस्य उलगडलं. दिनांक 22 जानेवारी 2025 रोजी अंबुभाळ परिसरात डोंगर भागात कुजलेल्या अवस्थेतील एक मृतदेह सापडला होता. कोणतीही ओळख पटण्यासारखी खूण नसल्यानं पोलीस तपासासाठी अडचणीत आले होते. मात्र मृताच्या खिशात एक फाटकी चिठ्ठी मिळून आली, ज्यावर अर्धवट मोबाईल नंबर होता. पोलीस उपनिरीक्षक महेश कोंडुभैरी व पोलीस हवालदार समीर मुल्ला यांनी तपास सुरू केला. मोबाईल क्रमांकाच्या मदतीने चौकशी केली असता तो मोबाईल एका दुकानदाराकडे दुरुस्तीसाठी होता. पुढील चौकशीत तो प्रशांत पांडुरंग कसबले, राहणार देसाईवाडी, तालुका चंदगड यांचा असल्याचं निष्पन्न झालं. प्रशांत हा मजुरीसाठी कोल्हापूरला गेला होता आणि काही दिवसांपासून बेपत्ता होता. पोलिसांनी खेबवडे येथील मजूर पुरवठादार सागर बंडगर याला चौकशीसाठी ताब्यात घेतलं. त्याने दिलेल्या माहितीवरून प्रशांतला बकरी राखण्याच्या कामासाठी पाठवण्यात आलं होतं. मात्र 2 दिवसातच तो काम सोडून पळाला. त्यामुळे शुभम मेटकर याने त्याला पकडून आणलं आणि लाकडी दांडक्याने मारहाण केली. त्यानंतर तो खूप जखमी अवस्थेत सागर बंडगरकडे सोपवण्यात आला. पुढे आरोपी गोरख धनगर आणि कृष्णात धनगर यांनी त्याला कोणतेही वैद्यकीय उपचार न देता मृत्युमुखी पडू दिलं. पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं आरोपींनी घोड्यावर मृतदेह लादून डोंगर उतारावर टाकला. सागर धुळाप्पा बंडगर, वय 38, राहणार मातंग गल्ली, खेबवडे, तालुका करवीर. शुभम खानू मेटकर, वय 24, राहणार जरगवाडी, महे, तालुका करवीर. कृष्णात शिंगापा धनगर, वय 46, राहणार अडूर, तालुका करवीर. गोरख शिंगापा धनगर, वय 52, राहणार अडूर, तालुका करवीर. या गुन्ह्यांचा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय बोंबले, पोलीस सहाय्यक इन्स्पेक्टर महेश कोंडुभैरी, पोलीस हवालदार समीर मुल्ला, police head constable Patil, police head constable Vaydande, police अंमलदार रवींद्र कांबळे यांच्यासह सायबर पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.